नाश्ता केला?
हो.
आंघोळ केली?
हो.
झालंय ना लग्न?
हो. नाही.
मग तू हो हो काय करतो? सोम, लग्न झालं नाही का केलं नाही? लाजू नको. झालं नाही का केलं नाही? पटकन पटकन, वेळ कमी आहे. खूपच लाजळू प्राणी हा. ठीक आहे ना, आता तुम्हाला मी काही विचारणार ना. यासिका आणि सोहम दोघांना काही विचारणार नाही. तुम्ही काय करायचं, ही रस्सी आहे, रस्सी कुठूनही वाकती लवती, पण रस्सी केव्हा अशी आडवी झोपणार नाही. This is a no sleeping. पण आपण या रस्सीला अशी आडवी झोपवायचा प्रयत्न करणार आहे आणि त्यासाठी तुम्ही हेल्प करायची आहे. अं, सोहम, तू इकडून हवा फुकायची आहे आणि यासिका, तू इकडून हवा फुकायची. Are you ready? जमेल?
येस.
काय करायचंय? हवा फुकायची. या साईडने तू आणि या साईडने यासिका तू. ओके, हात नाही लावायचा, हात लावायचा नाही. थोडं असं उभं राहील. अं, सोहम, यासिका समोर बघ, असं केलं की हवा फुकायची. ओके, पाहूया सर्वप्रथम दोघांमध्ये हवा कोण फास्ट भरतो, फास्ट आणि पटकन. Are you ready? This is a this is a no sleeping. Okay, कोणाच्या बाजूने हवा कमी आहे? हवा कोणाच्या बाजूने कमी वाटते? सोमच्या बाजूने हवा कमी आहे नक्की? तुम्हाला काय वाटतं? यासिकेच्या बाजूने हवा कमी आहे. सोम, तू पटकन हवा फुक- हवा भरायची इकडे हा. ही जी हवा कमी ना, लूज आहे रस्सी, हवा भरून टाक. अरे, त्याला हवा भरायची म्हणजे हवा भरायची, सोडायची नाही. हात नको लावू. Once more. Okay, पुन्हा रस्सी स्ट्रेट झालेली आहे. आता यावेळेस हवा कमी आहे यासिकेच्या बाजूने, यासिकेच्या बाजूने हवा कमी. सो ती हवा तू भरायची, सोडायची नाही. ओके. अरे, त्याला हवा भरायला सांगितली, हा हवा सोडून देतो. जोरात. अरे, once more, once more, one two three. हा, अरे, त्याला हवा भरायला सांगितली, सोम हवा, यासिका पटकन हवा भरते. Thank you Yasika, thank you Som, thank you very much. Sit down, बसू शकता.